जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारवार आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक बावीस हजार एकोणपन्नास पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर काही गोळे कांदे दोनशे पंच्याऐंशी पिशवी ही तीनशे साठ ते तीनशे एकाहत्तर रुपये या भावाने दोनशे पंच्याऐंशी पिशवी विकली गेली. तर सुपर गोळे कांदे तीनशे पस्तीस ते तीनशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मिडियम कांदे दोनशे पंचवीस ते तीनशे पस्तीस रुपये असा सुपर मिडियम कांद्यांना बाजारभाव होता. तर गोलटा गोलटी कांदे दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे पंचवीस रुपयापर्यंत विक्री झाली. तर बदले कांद्यांना एकशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर रुपये असा बाजारभाव आज आळेफाट्यात पाहायला मिळाला. आळेफाट्यात आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे लिलाव होत असतात. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.